Kavya's cooking आज आपण बनवणार आहोत वर्ष दोन वर्ष टिकणारा काळा झणझणीत मसाला घरच्या घरी कसा करायचा आणि तोही डंकावरती वाटून न आणता मिक्सरवरती कसा करायचा, त्यासाठी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाल्यासाठी लागणारा कच्चा मसाला इथे दगडफूल घेतले आहे, तमालपत्र घेतले आहे, धणे घेतले आहेत, दालचिनी घेतली आहे, नाकेश्वर, त्रिफळा, मसाला वेलची, हळकुंड, जिरे, स्टार फूल, हिरवी विलायची, काळे मिरे, रामपत्री, पांढरे तीळ, जावित्री, खसखस, लवंग, शहाजिरे, मेथ्या, बडीशेप, सुंठ आणि इथे अख्खे हिंगाच्या वड्या घेतल्या आहेत. सुके खोबरे किसून घेतले आहे. कांदा उभा चिरून चांगला कडकडीत उन्हात वाळवून घेतला आहे. त्यासाठी लागणारी मिरची इथे लवंगी मिरची मी इथे घेतली आहे आणि उन्हात वाळवून देठे काढून घेतले आहे. त्यासाठी आता आपण मसाला भाजून घेऊयात. त्यासाठी इथे बडीशेप, जिरे, शहाजिरे एकसारखे दिसणारे मसाले आधी आपण भाजून घेणार आहोत. इथे तेलाचा वापर केला नाहीये मी. काही मसाले आपण कोरडे भाजून घेणार आहोत तर काही थोडासा तेलाचा वापर करून भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरच मसाला भाजून घ्यायचा आहे. मेथ्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे आणि सतत हलवत हे सर्व मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत. जास्त काळे मसाले करायचे नाही, नाहीतर याचा कडवट चव मसाल्यामध्ये उतरते. इथे खसखस भाजून घेतली आहे मी. थोडीशी लालसर होईपर्यंत खसखस भाजून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची. त्याचप्रकारे तीळही भाजून घ्यायचे आहे.
तिळामध्ये मुळातच तेल असते, त्यामुळे तेलाचा वापर करायचा नाही. सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजले आहेत, काढून घ्यायचे आहेत. धनेही भाजून घ्यायचे आहेत अशाच प्रकारे. धने इथे तुम्ही गावरान किंवा इंदोरी या प्रकारचे वापरू शकता. किसलेले खोबरेही थोडेसे लालसर होईपर्यंत भाजायचे आहे. खूप काळे करायचे नाही, नाहीतर त्याची कडवट चव मसाल्यामध्ये उतरते. अशा प्रकारे लाल खोबरे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मिरे, त्रिफळा, नाकेश्वर आणि लवंग भाजून घेत आहे. थोडेसे आपण पोहे खायच्या चमच्याने तेल टाकायचे आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर मसाले वाटायला त्रास होतो. त्याच कढईमध्ये विलायची, हिरवी विलायची, मसाला वेलची, स्टार फूल, दालचिनी आणि थोडेसे किंचित तेल टाकून भाजून घ्यायचे आहे. इथे रामपत्री, जावित्री भाजून घ्यायची आहे. ही प्रोसेस सर्व मंद गॅसवरच करायची आहे, मसाले काळे करायचे नाहीत. त्याचप्रकारे हिंगही भाजून घ्यायचे आहे. तेल टाकल्यानंतर हिंग फुलून येते छान, फुलेपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचे आहे. हिंग आपले फुलले आहेत, काढून घेऊयात. त्याच्यातच आपण आता सुंठ भाजून घ्यायचे आहे. हवे तर तुम्ही बारीक तुकडेही करू शकता, मी अख्खेच टाकले आहेत. अशा प्रकारे भाजून घ्यायचे. हळकुंडही भाजून घ्यायचे आहेत. हळकुंड हे फुलले गेले पाहिजे, या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच दगडफुलही भाजून घ्यायचे. खूप प्र कमी प्रमाणात तेलाचा वापर करायचा आहे. काढून घेऊयात. इथे आपण तमालपत्र अशा प्रकारे तोडून टाकायचे आहे, जेणेकरून ते नीट आपल्याला भाजता येईल. थोडेसे तेल टाकायचे आहे आणि तमालपत्रही थोडेसे लालसर भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तमालपत्र इथे भाजून घ्यायचे आणि काढून घेऊयात. आता कांदा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप काळा कांदा करायचा नाही.
थोडेसे तेल टाकून चांगला लालसर असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे कुरकुरीत झाला आहे आणि त्याच प्रकारे इथे मिरच्यासुद्धा थोड्या थोड्या टाकून आपण भाजून घ्यायच्या आहेत. थोडासा तेलाचा वापरही करायचा आहे आणि मंद गॅसवर मिरच्यासुद्धा आपण भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर थोडासा ठसका उडू शकतो. मंद गॅसवरती मिरच्या भाजून घेतल्या आहेत. अशा प्रकारे काढून घेऊया. तिथे सर्व मिरच्या मी अशा प्रकारे भाजून घेतल्या आहेत आणि सर्व तेलात भाजलेले मसाले साईडला काढून घ्यायचे आहे आणि धने मी वेगळे ठेवले आहे आणि इथे खसखस, तीळ आणि खोबरे हे साईडला ठेवले आहे, कारण याच्यामध्ये तेल असते. मिरच्यामध्ये धणे मिक्स करून घ्यायचे आणि आपण हा मसाला आता आपण घरीच बनवणार आहोत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही डंकातूनही वाटून आणू शकता, पण घरीसुद्धा खूप छान मसाला तयार होतो. त्यामुळे मी घरीच मिक्सरमध्ये मसाला तयार करत आहे. थोडेसे जाडे मीठसुद्धा टाकायचे. प्रत्येक मिरचीच्या घाण्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे आणि बारीक वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी इथे मिरची वाटून घेतली आहे. ती आता आपण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये चाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे चाळून घ्यायची आणि त्याच्यामध्ये उरलेल्या बिया पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून पुन्हा चाळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण आधी वाटून चाळून घेणार आहोत. मी इथे सर्व मिरची वाटून चाळून घेतली आहे. त्याच्यातच आता आपण हा भाजलेला मसाला थोडा थोडा घालून तोही वाटून घ्यायचा आहे. मसाला चांगला बारीक वाटून घ्यायचा आणि चाळलेल्या मिरचीमध्येच आपण हाही मसाला आता आपण चाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथे मसाला चाळून घेतला आहे सर्व.
आता आपण खोबरे, तीळ आणि खसखसही वाटून घेणार आहोत. हे सेपरेट आपण वाटून घेत आहोत, कारण खोबऱ्याला, तिळाला, खसखसला तेल सुटते, वाटल्यानंतर ते खूप ओले होते, त्याच्यामुळे याला सेपरेट वाटून घ्यायचे आहे. वाटल्यानंतर हे मिश्रण इतके पातळ होते, तेही आता आपण या मसाल्यावर घालून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व खोबरे, तीळ, खसखस वाटून याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. इथे सर्व वाटून झाले आहेत. आता आपण या मसाल्यामध्ये हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. मिक्स करून झाल्यानंतर हे अशा प्रकारचे दिसते. आता याच्यामध्ये आपण तेल चांगले कडक तापवून थंड करून घ्यायचे आहे आणि नंतरच याच्यात घालायचे आहे. तेलाचे प्रमाण हे तुम्हाला हवे तसे कमी जास्त करू शकता. आत्ता मी याच्यामध्ये एक फुलपात्र तेल एवढे घातले आहे. तरीही मला हे मिश्रण थोडेसे कोरडे वाटत आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन अर्धा फुलपात्र तेल घालत आहे. तुम्हाला कोरडा मसाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये एकच फुलपात्र तेल घाला. मला मसाला थोडासा काळ्या कलरचा आणि थोडा ओला आवडतो, त्याच्यामुळे मी थोडे आणखीन अर्धा फुलपात्र तेल याच्यात घातले आहे आणि पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तेल टाकल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला गुठळ्या दिसतील, पण घाबरून जाण्याचे काही कारण नाही. आता पुन्हा आपण हे मिक्सरमधून एकदा फिरवणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला आणि तेल एकजीव होईल. थोडे थोडे करून आपण पुन्हा वाटून घेणार आहोत. वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे मसाला तयार झाला आहे आणि एवढ्या सर्व साहित्याच्या प्रमाणामध्ये एक ते दीड किलो मसाला तयार होतो. कलर पाहू शकता तुम्ही किती छान आला आहे आणि खूप छान झणझणीत चवीला खूप छान मसाला तयार होतो. तुम्हीही नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.